गॅस कटरने एटीएम फोडून 10,85,00,000ची रोकड लंपास. चिखली शहरातील राऊतवाडीतील घटना. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली शहरातील राऊतवाडी स्टॉप भागातील स्टेट बँक ऑफ इंडियाचे एटीएम गॅस कटरने फोडून त्यातील तब्बल 10,85,500 रुपयाची रोकड अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याची घटना 21 सप्टेंबरच्या सकाळी उघडकीस आली. या चोरीमुळे पोलिसांसमोर मोठे आव्हान उभे राहिले आहे. स्टेट बँकेच्या चिखली शाखेची शहरात एकूण 6 एटीएम आहेत. या सर्व एटीएमचे देखभाल काम हिताची कंपनीकडे असून कॅश लोडिंगचे काम सीएमएस कंपनीकडे आहे. या पार्श्वभूमीवर सीएमएस कंपनीने कृष्णा सुभाष सपकाळ यांनी 20 सप्टेंबरच्या दुपारी सुमारे 3 वाजता राऊतवाडीतील वायाळ कॉम्प्लेक्समधील एटीएममध्ये कॅश लोड केली होती. अज्ञात 4 चोरांनी 21 सप्टेंबरच्या रात्री 2:15च्या सुमारास ही संधी साधून चोरी केली आहे. पाहणी दरम्यान एटीएम मशीन गॅस कटरने कापलेले दिसले आणि पैसे ठेवण्याचे कॅसेट गायब असल्याचे आढळले. एटीएममधून 10,85,500 रुपयाची रोकड चोरीला गेल्याचे स्पष्ट झाले आहे. यावेळी एटीएम कक्षातील व बाहेरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यावर काळा स्प्रे केला होता आणि सायरन तोडलेला होता. चोरट्यांनी एटीएम सेंटरमध्ये बसवलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यावर स्प्रे मारून तो निष्क्रिय केला. यामुळे वायरिंग कापून संपूर्ण सुरक्षा यंत्रणा निकामी केल्यानंतर गॅस कटरने मशीन कापून रोकड लंपास केली आहे. पोलिसांनी घटनास्थळी फिंगरप्रिंट एक्सपर्ट व डॉग स्क्वॉडच्या मदतीने सुगावा मिळण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. या धाडसी चोरीमुळे खळबळ उडाली असून यापुढे अज्ञात चोरट्यांचे मोठे आव्हान उभे राहिलेले आहे. बुलढाणा माझा न्यूजसाठी एकनाथ माळेकर, चिखली.